नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण खमंग चटपटीत रगडा पॅटिस कसं करायचे ते पाहू. patties बनवण्यासाठी 5-6 ब्रेड स्लाईस मिक्सरवर बारीक करून घ्यायच्या. 5-6 बटाटे उकडून सोलून स्मॅश करून घ्यायचे. स्मॅश केलेल्या बटाट्यामध्ये ब्रेड क्रम्ब घालायचे. पाव टीस्पून हिंग घालायचा. अर्धा टीस्पून हळद घालायची. चवीनुसार मीठ घालायचे. आता हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. कणिक मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचे. आता या मिश्रणाचे छोटे छोटे गोल patties करून घ्यायचे. आपल्याला हव्या त्या आकारात patties करून घ्यायचे. सर्व patties तयार झाले आहेत. आता तवा गरम करून त्यावर तेल सोडून सर्व patties लालसर रंगावर दोन्ही बाजूने खमंग भाजून घ्यायचे. फ्रेंड्स, या रेसिपी साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. patties खमंग भाजून झाले आहेत, ते एका डिशमध्ये काढून घ्यायचे. याप्रमाणे सर्व patties भाजून घ्यायचे. सर्व patties तयार झाले आहेत. आता ragda तयार करण्यासाठी पाव किलो पांढरा वाटाणा रात्रभर भिजत घालायचा. सकाळी त्यातलं पाणी काढून स्वच्छ धुवून कुकरमध्ये वाटाणा घालून त्यात अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग, पाव चमचा बेकिंग सोडा घालून कुकरला शिजवून घ्यायचा. आता हा शिजवलेला वाटाणा कढईत काढून छान हटून त्यात आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. ragda छान मिक्स करून घ्यायचा. मी या रगड्यात उकडलेला एक बटाटा कुस्करून घातला आहे. आता या रगड्यात चवीनुसार मीठ घालायचं. 1 चमचा भाजलेली धने जिरे पावडर घालायची. आता हा ragda छान मिक्स करून त्याला खळखळून उकळी आणायची. हा ragda तयार झाला आहे. आता रगडा पॅटीसवर वरवरून भुरभुरण्यासाठी सुका मसाला तयार करू. एका वाटीमध्ये भाजलेली धना जिरा पावडर 1 चमचा घ्यायची. चवीनुसार मीठ घालायचं. 1 चमचा तिखट घालायचं. 1 चमचा चाट मसाला घालायचा. पाव चमचा काळं मीठ घालून छान मिक्स करून घ्यायचा. हा सुका मसाला तयार झाला. रेड लसूण चटणी तयार करण्यासाठी मिक्सर जारमध्ये 8-10 लसूण पाकळ्या घालायच्या. 3 चमचे लाल तिखट घालायचं. चवीनुसार मीठ घालून बारीक वाटून घ्यायचं. आता ह्या वाटलेल्या मिश्रणात पाव कप पाणी घालून स्मूथ वाटून घ्यायचं. ही रेड लसूण चटणी तयार झाली. आता हिरवी पुदिना चटणी तयार करण्यासाठी 1 कप पुदिना, 15 ते 20 हिरव्या मिरच्या, 2 इंच आल्याचा तुकडा, 1 कप कोथिंबीर सर्व निवडून धुवून घ्यायचं आणि एका मिक्सर जारमध्ये घालायचं. 10-12 लसूण पाकळ्या घालायच्या.
3-4 आईस क्यूब घालून हे मिश्रण छान बारीक वाटून घ्यायचं. आता यात आणखी 1 कप कोथिंबीर घालायची आणि पुन्हा बारीक वाटून त्यात 1 चमचा धने जिरे पावडर घालायची. चवीनुसार सेंधव मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा मिक्सरवर फिरवून घ्यायचं. ही पुदिना चटणी तयार झाली. खजूर चटणी तयार करण्यासाठी 1 वाटी खजूर आणि पाव वाटी चिंच यातल्या बिया काढून स्वच्छ धुवून 2-3 तास भिजवून घ्यायचं. 1 वाटी गूळ चिरून घ्यायचा. आता मिक्सर जारमध्ये खजूर, चिंच, गूळ, 1 चमचा भाजलेली जिरा पावडर, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ घालून बारीक वाटून घ्यायचं. खजूर चिंचेची आंबट गोड चटणी तयार झाली. ही सर्व रगडा पॅटीसची तयारी झाली. आता रगडा पॅटिस कसा सर्व करायचा ते पाहू. एका डिशमध्ये 2-3 patties घेऊन त्यावर तयार केलेला वाफाळलेला 2-3 पळा ragda घालायचा. आता या रगडा पॅटीसवर 1 चमचा हिरवी चटणी, 1 चमचा रेड लसूण चटणी घालायची, 1 चमचा आंबट गोड खजूर चिंचेची चटणी घालायची. ह्या सर्व चटण्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता यावर बारीक चिरलेला कांदा घालायचा, बारीक शेव घालायची, कोथिंबीर घालायची आणि वरून तयार केलेला सुका मसाला भुरभुरायचा. हे रगडा पॅटिस पाव किंवा ब्रेडबरोबर सर्व करायचे. तुम्हाला आवडत असल्यास डाळिंबाचे दाणे घालू शकता. रगडा पॅटिस तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.